श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आई अंबाबाई तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करो हीच अंबाबाईचरणी प्रार्थना आणि स्वामींचरणी ही प्रार्थना. आजचा व्हिडिओ बनवायचं सगळ्यात मोठं कारण असं आहे की तुम्हाला मी सांगितलं गेल्या व्हिडिओमध्ये की मी तुम्हाला नवीन नवीन डिझाईन किंवा स्वामींचे वस्त्र किंवा याचे व्हिडिओ काढून सेंड करेन, अपलोड करत जाईल. पण मला खरं सांगायचं तर वेळच भेटला नाही आणि कारण मी अशा क्षेत्रामध्ये उतरले ज्याच्यामध्ये वेळ काढणं खूप मुश्किल आहे आणि व्हिडिओ काढणं सुद्धा माझ्यासाठी शक्य होत नाही. मला स्वतःला वेळ द्यायला सुद्धा शक्य होत नाही. त्यामुळं तर मी व्हिडिओ कशी काढू आणि अपलोड कशी करू, एडिट करायला पण त्याला वेळ लागतो, त्यामुळं मला तो वेळ भेटत नाही. कारण मी एक असं क्षेत्र निवडलंय, तुम्ही तर माझे भाजीपाला, स्वामींचे वस्त्र हे सगळं तुम्ही मी तिथं बनवते ठेवते. त्याच्यामध्ये मी सर्वात मोठा एक निर्णय घेतलाय आणि तो सुद्धा तुम्ही सुद्धा घ्यावा हीच अपेक्षा आहे. कारण बरेचसे आपल्या हे सांगायचं तात्पर्य असं आहे की बरेचसे आपल्या गृहिणी आहेत, मैत्रिणी आहेत, ताई आहे, आई आहेत, ते सर्वजण म्हणतात आम्ही व्यवसाय काय करू, व्यवसाय काय करू. तर तुम्हा सर्वांना अति उत्तम व्यवसाय मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तो त्यासाठी हा व्हिडिओ मी बनवत आहे. का बरेच जण मला म्हणले की आम्ही पण ताई काहीतरी करायचंय आम्हाला, आम्ही काय करू. तर तुम्हा सर्वांना हा व्यवसाय मी सांगते कारण तो तुमच्यासाठी खूप चांगला आहे. आणि तो व्यवसाय म्हणजे असा की सीझन आपण 12 महिने असतात, 12 महिन्यामध्ये कधी दिवाळी असते, कधी दसरा असतो, तर कधी नवरात्र असते, तर कधी गणपती असतात. तर हे 12 महिन्यामध्ये जे सण येतात, सणानुसार सीझनानुसार तुम्ही प्रोडक्ट विकत जा. आता गणपतीमध्ये हाराचा हार, दुर्वा याच्या माळा हा व्यवसाय करू शकता. मी सुद्धा तसंच करते. आता पित्तरपाट गेला, पित्तरपाटामध्ये मी ज्या भाजीपाला लागतो, पित्तरपाटामध्ये जो भाजीपाला लागतो मी तो आणला. गणपतीमध्ये मी दुर्वा, हार, फुलं ठेवली. आता नवरात्रीमध्ये जे उपवासाला खाणारे पदार्थ आहेत ते ठेवते. हे सीझन अनुसार तुम्ही जर व्यवसाय केला तर तुम्हाला कुठेही मात नाही आणि हा व्यवसाय खूप खूप चालतो. कारण मी स्वतः करते, तुम्ही बघताय मला व्हिडिओ काढायला, मला व्हिडिओ अपलोड करायला वेळ भेटत नाही. मी तसंच करते. दिवाळीमध्ये रांगोळी ठेवायची, रांगोळीचे साचे ठेवायचे, नवरात्रीमध्ये उपवासाचे फराळाचे वस्तू ठेवायच्या, खाद्यपदार्थ, आणि गणपतीमध्ये हार, दुर्वा, फुलं ही ठेवायची. न परत आता पित्तरपाट गेला, पित्तरपाटामध्ये पूर्ण 15 दिवस मी माझ्याकडे जे पितरासाठी जे सामान लागतं ते भाजीपाला तो सगळं भरला. त्याच्यामुळं माझे प्रोडक्ट असं ठेवणं असं नाहीच का त्याला गिराईक नाही. सीझनानुसार आपण आपले प्रोडक्ट विकायचे, त्याला कुठेही मात नाही. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जास्त खर्चही नाही. हा व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच होतं, कारण बरेच जण मला लेडीज, माझ्या मैत्रिणीसुद्धा मला म्हणले, पूजा तुला आता एवढी बिझी झाली, तू व्हॉट्सअपला भेटत नाही, इन्स्टाला भेटत नाही, यूट्यूबला आम्ही बघतो तिथंसुद्धा तू जास्त दिसत नाही, तू काय व्यवसाय करते आम्हालाही सांग, आम्ही सुद्धा करू. त्यामुळं हा व्हिडिओ माझ्या मैत्रिणींसाठी, माझ्या सर्व बहिणींसाठी, आईसाठी, ताईसाठी, सर्वांसाठी आहे. तुम्ही हा business नक्की करा, सीझन अनुसार व्यवसाय करा. आता उन्हाळ्यामध्ये कुरड्या, पापड्या ह्या खूप चालतात, शेवया याचा business करा. दिवाळीमध्ये आता रांगोळी साचे, आता नवीन ते एक इंस्टाग्रामला ते नवीन निघाले ते लेसचे किंवा रांगोळीचे ते साचे किंवा रेडीमेड रांगोळी हे असं भेटते ना, हा सुद्धा व्यवसाय तुम्ही दिवाळीमध्ये करू शकता. मी पण करणार आहे, त्याचे व्हिडिओ मी टाकणंच वेळ भेटला तर. आणि आता जे व्हिडिओ मी बनवून स्वामी वस्त्र ते तर नक्की प्रयत्न करेन मी, थोडा का होईना व्हिडिओ तुमच्यासाठी मी शेअर करेन तुम्हाला. आणि जे माझे व्हेजिटेबल भाजीपाला आहे त्याचा ही करेन. आणि त्याच्यामध्ये मी आता माझ्या मिस्टरांनी मी एक निर्णय घेतलाय की रविवारचा आमच्या इथं चाकणमध्ये रविवारी बाजार असतो. मी चाकणमध्ये राहते, तर चाकणचा रविवारी आणि गुरुवारी बाजार असतो. गुरुवारी तर शक्य होणार नाही, पण रविवारी आम्ही मार्केटला जाऊन भाजीपाला विकणार आहोत आणि ते भाजीपाल्याचे मोठा स्टॉल टाकतात तसं स्टॉल टाकणार आहोत. त्याचाही जर जमलं, वेळ भेटला तर त्याचाही व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोचवायचा नक्की प्रयत्न करेन. तुम्हाला त्याच्यातून काही शिकण्यासारखं नक्की मिळेल. आणि हा व्हिडिओ ज्या गृहिणी म्हणतात की आमच्याच्याने होणार नाही त्यांच्यापर्यंत नक्की पोचवा आणि त्यांनाही करायला सांगा. सीझन अनुसार व्यवसाय नक्की करा, तो कुठेही थांबत नाही, त्याला भरपूर गिराईक असतं आणि आपलं इन्कम सुद्धा भरपूर असते. नक्की करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ मी घेऊन यायचा पूर्ण प्रयत्न करेन. माझ्याच्याने जेवढा वेळ भेटेल त्याच्यानुसार मी तुमच्यापर्यंत पोहोचवायचा नक्की प्रयत्न करेन. श्री स्वामी समर्थ.